नोंद केलेली 19 मार्च, साहेबराव करपे, मालती करपे, त्यांची दोन मुलं, दोन मुली अशा सहा जणांनी आत्महत्या केली. आज त्यांचा उद्या 19 मार्चला 39वा स्मृती दिवस आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मतारखेपासून ते साहेबराव करप्यांच्या स्मृती दिनापर्यंत ही एक महिन्याची आम्ही कर्जमुक्ती अभियान काढलेलं आहे. त्या छत्रपतींनी शेतकऱ्याच्या भाजीच्या देठालाही धक्का लागता कामा नये अशी आज्ञा केल्या. त्यांचं नाव घेऊन राज्य करणारे आजचे राज्यकर्ते शेतकऱ्याचं भाजीचा देठच काय, पण भाजीचं शेत सुद्धा लिलाव करायला आता मागं पुढं बघत नाहीत. आणि म्हणून हे अभियान करण्याची गरज आहे. कोणत्याही रोगाने, कोणत्याही युद्धामध्ये जेवढे लोक मेले नाहीत, त्यापेक्षा अधिक लोकांनी कर्जासाठी आत्महत्या केल्या. आता बस झाल्या आत्महत्या, आता रस्त्यावर उतरल्याशिवाय चाल भागणार नाही. आणि म्हणून आम्ही हे अभियान सुरू केलेलं आहे. आता मरता क्या नहीं करता या न्यायाने आता सरकारशी दोन हात करण्यासाठी हे अभियान सुरू आहे. आणि सर्व पातळीवर प्रचार करून पुण्याला लाखाच्या वर शेतकरी एकत्र येतील आणि या राज्यकर्त्यांच्याकडनं संपूर्ण कर्जमुक्ती आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. दुसरं, पुन्हा कर्ज होऊ नये आणि कर्ज होतंय त्याचं कारण हा जो इसेन्शियल कमोडिटी ऍक्ट आहे की ज्या ऍक्टच्या आधाराने हे आमच्या सर्व शेतीमालावर पाहिजे तेव्हा निर्यात बंदी लावतात, भाव पाडतायत, पाहिजे तितके आयात करतायत, भाव पाडतायत. तर हे जे नाटक चाललंय ते कायमस्वरूपी बंद झालं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आता कारखान्याच्या बाबतीत तुमच्या जिल्ह्यामध्ये सोलापूरमध्ये पुष्कळ काम चाललंय, परंतु SMPचा कायदा बदलून FRP आणल्यामुळं जो काही नुकसान होतंय त्याला आता उत्तर एकच आहे की दोन कारखान्यातल्या आंतरराज्य अट रद्द झाली पाहिजे. तर दोन कारखान्याच्या आंतरराज्य अट रद्द केल्याशिवाय हे आम्ही आता थांबणार नाही. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. सरकार काही करो, पण आम्ही त्यांना आता सोडणार नाही.
रथयात्रेचा प्रवास कसा असणार आहे?
या रथयात्रेचा प्रवास आता ही एक गाडी इथं आलेली आहे, परंतु ॲडव्होकेट अजित काळे यांच्या नेतृत्वाखाली नगर जिल्ह्यामध्ये, नाशिकमध्ये तिकडं काम चालू आहे. आमचे झुंजार नेते क्रांतिसिंह नाना पाटील ब्रिगेडचे अध्यक्ष शिवाजी नाना नानकिले त्यांच्या नेतृत्वाखाली पुण्यामध्ये 3-4 गाड्या आत्ता कामाला लागलेल्या आहेत. आम्ही आत्ता सांगली जिल्ह्यातून आज सोलापूरला, सोलापूरवरनं उद्या उस्मानाबादला, उस्मानाबादवरनं परत आम्ही पुणे जिल्ह्यामध्ये जाणार, साताऱ्यामध्ये जाणार. कोल्हापूर झाला आहे, सातारा आणि करून पुण्याला आम्ही अशी सरळ रथयात्रा जाणार आहे. महाराष्ट्रातल्या कोकणात सुद्धा ब्रिगेडियर सुधीर सावंतांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे, तेही त्या चळवळीत येणार आहेत. नगरमध्ये काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. त्या पाठिंबा देणाऱ्या सर्वांचा पाठिंबा घेऊन आत्ता तुम्ही बघितलं की RPIचे लोकंसुद्धा आत्ता येऊन आम्हाला स्वागत केलं, तेही आमच्या अभियानामध्ये सामील होणार आहेत. तेव्हा आता या राज्यकर्त्यांनी जे काही मस्ती आलेली आहे त्यांना आणि ज्या मस्तीच्या जोरावर ते आज हिंदू मुसलमान अशा पद्धतीचा दंगे लावून त्या शेतीमालाच्या भावापासून, शेतकरी आत्महत्यापासून राज्यकर्ते जे आपलं जनतेचं लक्ष विचलित करण्याचं काम करतात, ते आम्ही कदापि होऊ देणार नाही. कैलासवासी शरद जोशींनी सांगितलं की हे जातीवादी गिधाडं तुमचा पोटचा घास हिरावून घेतल्याशिवाय राहणार नाहीत, त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे. तेव्हा या सगळ्या जातीवादी गिधाडांचा पण याच्यामध्ये या अभियानात आम्ही बंदोबस्त करत चाललेलो आहे. तर 19 मार्चला सगळ्यांनी तुम्ही आवाहन करा, सगळ्या लोकांनी यावं, एवढ्यासाठी हे चाललं.